नमस्ते, तुमचीच मैत्रीण jayashree wabale zaware. हो, बरोबर ओळखलं, तीच सेविका जी अजितदादांना सडेतोडपणे उत्तर देत होती. अजितदादांना 1 लाख रुपये मानधन दिले तरी पुरणार नाही याचा सडेतोड व्हिडिओमधून उत्तर देणारी तुमची भगिनी तुमच्या हक्कासाठी लढत आहे, न्याय हक्कासाठी लढत आहे आणि अजूनही पुढे लढत राहणार आहे. उद्या माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्याशी मी लाईव्ह संवाद साधत आहे. तर मोठ्या संख्येत माझा लाईव्ह सेशन तुम्ही जॉईन करा उद्या ठीक दुपारी 4 वाजता. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण त्याशिवाय तुम्हाला माझं लाईव्ह सेशन जॉईन करता येणार नाही. व तुमचे काही प्रश्न असेल, मुद्दे असेल तर तेही माझ्याशी शेअर करा. त्याबाबत नवनवीन व्हिडिओ लावण्याचं व शासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. बघा, वरती आजपर्यंत मी कोणकोणते व्हिडिओ लावले आहेत अंगणवाडी सेविकांसाठी, आपल्या मदतनीस ताईंसाठी, त्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी मी लढले आहे. आपल्या अजित पवार दादांशी सुद्धा, आपले राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. तर बघा मैत्रिणींनो, मोठ्या प्रमाणात माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सेविका व मदतनीस ताईंची एकजूट दाखवून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बनवून मी तुमच्यासाठी लढणार आहे. फक्त गरज आहे ती तुमच्या साथीची. चला तर मग उद्या जॉईन करा माझं सेशन दुपारी 4 वाजता. मी तुमच्या सर्व मैत्रिणींची वाट बघत आहे माझ्या चॅनलवर. ओके, बाय, गुड नाईट तुम्हाला सर्वांना. आणि उद्या वाढदिवसांचं औचित्य आहे, त्यामुळे तर मला तुमच्या शुभेच्छांची व आशीर्वादाची गरज आहे. Okay, good night.